बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वंदन करून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजितदादा पिंगळे यांचा आज वाढदिवस आहे. दादांना मी मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ह्या शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ह्या तालुक्याच्या वतीनं, सर्व शिवसैनिकाच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये दादा, तुमच्या मनात जी इच्छा असेल त्या आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून सांगतो की ती पूर्ण व्हाव्या. तत्पूर्वी एवढंच सांगेल, ती दिवस जर आपल्याला बघायची जर असतील, दादा असतील, मी असेल, वरील सर्व मान्यवर असतील, इथं बसलेले सर्व शिवसैनिक असतील, एक दिलानं तन मनानं आपल्याला ह्या तालुक्यात काम करावं लागेल. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या पुढे असलेला माजलेला उमेदवार आहे, ती कोणत्याही थराला जाऊन राजकारण करण्याची त्याची सवय, त्या सर्व गोष्टीला आपल्याला सामोरं जायचं आहे. सर्व शिवसैनिकांनी मनावर जर घेतलंच तर दादाला आमदार म्हणून बघण्याची आपल्याला संधी मिळेल. तरी पण काँग्रेसमध्ये होतोच. या जिल्ह्याचे खासदार रवी सर ती साक्षीदार आहेत. हासेगावला बैठक घेऊन शिवसेना ह्या धनुष्यबाणावर मतदान करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून का होईना त्यावेळेस आमचा सहभाग होता.
आमदार असतील, खासदार असतील, ह्या निवडणुकीच्या काळामध्ये धनुष्य बाण सोडून मी कुठल्याही चिन्हावर मतदान केलेलं नाही, मी आत्मविश्वासाने सांगतो. जडणघडणच ही माझी शिवसेनेमध्ये. या जिल्ह्यातील माजी आमदार ज्ञानेश्वरजी पाटील ती मला लहानपणापासून ओळखीतात. त्यावेळेस ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस तात्याच्याच घरी माझा तात्याबरोबर सहवास लाभलेला आहे. हक्काने त्यांच्या घरातील टोपल्यातली भाकर खाण्याचं भाग्य मला त्यावेळी लाभलेलं आहे. म्हणूनच सांगतो, मनातून तुम्हाला शब्द देतो, ह्या तालुक्यातील धाराशिव असेल, कळंब तालुक्यातील सर्व शिवसैनिक असतील, कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला किंवा दादाला अजून कुठल्या व्यक्तीला जर पार्टीनं उमेदवारी दिलीच तर सगळ्याच्या पुढे माझा एक पाऊल राहील आणि तुम्हा सर्वांना तुमच्या पाठीशी उभा राहून कार्य करण्याचं मी वचन देतो आणि दादांना जाता जाता मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.